नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पालखी मार्गाच्या रस्त्यावर मातीचा वापर, स्कूल बससह वाहने चिखलात फसली, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, नागरिकांमधून संताप. कामाच्या गुणवत्तेला टक्केवारीची लागली कीड. जिल्ह्यातील प्रशासन झाले आंधळे व बहिरे, जनतेला सोडले वाऱ्यावर. ठेकेदारांच्या मनमानीला कोण रोखणार, जनतेतून विचारला जात आहे प्रश्न.
नमस्कार, मी अण्णाराज पाटील. हे पालखी मार्ग आहे पैठण ते पंढरपूर, रत्नापूर ते खंडेश्वरवाडी रस्त्याची पूर्ण दुरावस्था झालेली आहे. याच्यामध्ये संबंधित ठेकेदारांनी याच्यावरती गाळ टाकून त्याच्यामध्ये भयंकर चिखल झालेला आहे. ते तात्काळ त्याच्यामध्ये स्कूल बस अडकलेली आहे. त्याच्यानंतर बरेचसे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत येताना. त्याच्यामुळे संबंधित अधिकारी व ठेकेदारांनी तात्काळ ते व्यवस्थित करून वाहन जाण्यासाठी काहीतरी सोय करावी. धन्यवाद.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 907542666 2.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील रत्नापूर शेंडगे वस्ती ते पालखी कट्टा यापर्यंतच्या रस्ता कामावर ठेकेदाराने माती टाकल्यानं अनेक वाहने चिखलात फसली आहे. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाकडून परंडा तालुक्यातील पालखी मार्गावरील रस्त्याचे कामे करण्यात येत आहे. मात्र संबंधित विभागाच्या अधिकारी यांनी कामांच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष केल्यानं ठेकेदारांची मनमानी सुरू आहे.
रस्त्यावर मुरुम ऐवजी मातीचा वापर केला आहे, तरीही अधिकारी डोळे बंद करून बसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे.
परंडा तालुक्यातील पालखी मार्गाची दुरुस्ती सुरू असून या रस्त्यावर ठेकेदारानं माती टाकून थातूर मातूर काम करीत असल्याने रस्त्यावर चिखल झाला आहे. ठेकेदारांची मनमानी सुरू असताना अधिकारी दुर्लक्ष का करतात, यामागे कोणते रहस्य दडले आहे असा प्रश्न पडला आहे. वरिष्ठ अधिकारी यांनी तात्काळ दखल घेऊन पालखी मार्गाचं दर्जेदार काम करून घ्यावे अशी मागणी होत आहे.